लोकांच्या मनात खोलवर रुजलेली आणि अनेक वर्षांपासून सुरू असलेली सासूसुनेची पारंपरिक समीकरणं हा व्हिडिओ पाहिल्यानंतर क्षणात कोसळतील. विश्वास बसणार नाही, डोळे दिपतील आणि मन अक्षरशः हरवून जाईल. सध्या लग्नाचा हंगाम सुरू असून सोशल मीडियावर अनेक धमाकेदार व्हिडिओ viral होत आहेत. पण यावेळी चर्चा आहे नवरानवरीच्या डान्सची नव्हे, तर सासूसुनेच्या भन्नाट परफॉर्मन्सची. तुम्ही ऐकलं का कधी, सासूने असा जबरदस्त डान्स केला की सून अवाक झाली? हा व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. नवरीला नेहमीच सासूची भीती वाटते, पण समजा हीच सासू सुपरकूल आणि एनर्जेटिक निघाली तर? सोशल मीडियावर सध्या असाच एक भन्नाट व्हिडिओ धुमाकूळ घालतोय. पारंपरिक भांडणाचं समीकरण मोडीत काढत या सासू सुनेने हृदी वसंत फुलताना या गाण्यावर असा भन्नाट डान्स केला आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा पाहिल्याशिवाय राहणार नाही. सोशल मीडियावर viral झालेल्या या धमाल व्हिडिओला लोक भरभरून प्रतिसाद देत आहेत. हा अप्रतिम व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच भन्नाट अपडेटसाठी एस ए ब्रो स्टाईल चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.